शेतकऱ्यांना दिलासा, अवकाळी पाऊस आणि गारपीट संदर्भात राज्य सरकारचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख, समृद्धी व भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू मग आज काय विशेष. शिंदे सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. सरकारने अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसान भरपाईची मर्यादा वाढवली. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48च्या 2 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. त्याचा शासन निर्णय दिनांक 1/1/2024 रोजी जाहीर करण्यात आला आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे कंसात हिमवर्षाव, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत दिली जाते, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिले जाणारे नुकसान भरपाईची मदत दुप्पट करण्यात आली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निकषापेक्षा जास्त मदतीचा शासनाचा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. 2023 मध्ये झालेल्या अवकाळी पाऊस व गारपीटमुळे व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्यात यावी. यासाठी मंत्रिमंडळाने दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीतील अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे होणाऱ्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्यात येईल असं ठरवण्यात आलं. या बैठकीतील निर्णयानुसार आज राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपीट यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते.
शासनाने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार नुकसानबाधित शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे वाढीव दराने नुकसान भरपाई देण्याचा शासन निर्णय जाहीर करण्यात आला. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रचलित दराने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या नुसार 6,800 रुपये प्रति हेक्टरची मदत केली जात होती. ही मदत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिली जाते. या शासन निर्णयानुसार जिरायत क्षेत्रासाठी प्रति शेतकऱ्यांना 13,600 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरपर्यंत मदत दिली जाणार आहे. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी नियमित दरानुसार 2 हेक्टर मर्यादेसाठी 13,500 रुपये प्रति हेक्टर मदत दिली जात होती. नवीन कायद्यानुसार या मदतीऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति हेक्टर 27,000 रुपयांची मदत दिली जाईल. बहुवर्षी पिकांच्या नुकसानीसाठी 2 हेक्टर मर्यादेसाठी प्रति हेक्टर 18,000 रुपयाची मदत केली जात. आता याऐवजी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत 36,000 रुपयांची मदत प्रति हेक्टरसाठी देण्यात येईल. गेल्या 2 महिन्यात राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार NDRFच्या मदतीच्या दुप्पट रक्कम नुकसानग्रस्तांना देण्याचा आणि 2 ऐवजी 3 हेक्टर मर्यादित ही मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे राज्यातील नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतवाढीच्या निर्णयाची घोषणा करताना म्हटले. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.